हा हल्ला थेट कोणी केला, म्हणजे जरांगेंच्या सांगण्यावरून हा हल्ला झालाय का?
बिलकुल. अहो जरांगे असं कसं आहे, या आंदोलनामध्ये जरांगेपासून आंदोलन सुरू होतं, जरांगेच नेता, जरांगेपासून सुरू होतं आणि जरांगेपर्यंत संपतं. तोच एकमेव होलसेल माणूस आहे, दुसरा तिसरा माणूस तुम्ही प्रवक्ता पाहिला का हो? जरांगे पाटलांच्या वतीने कुणी प्रवक्ता पाहिला का? कधी एखादा वकील पाहिला का? कधी एखादा अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव, कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं. आठ मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नावं तुम्हाला हातभर सांगन. इतकी सगळी प्रशासन होतं. शिवाजी महाराजांचं ध्येय ठरलेलं होतं. काय ध्येय शिवाजी महाराजांचं? तत्वज्ञान ठरलेलं होतं, सर्वांस पोटाशी लावावे, हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान आहे. टीमवर्क आहे, म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला. आमच्या साहेबाचं कोण आहे? टीमवर्कचा पत्त्याच नाही. तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे, आज हे तर उद्या ते तर परवा ते तर तरवा ते. महाराज मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप, म्हणून माझी मागणी आता की मला माझी मागणी आहे, मी बलात्कार केला, जरांगेने आरोप केला, मी विनयभंग केला, आण त्या महिला आरोप केला ना तू, मी तुला प्रश्न विचारले आरक्षणाचे, मी तुला प्रश्न कोणाचे कशाचे विचारले? आपण विचारा, तुझे त्याच्या व्यक्तिगत विचारले का की बुवा मागच्या सतरा दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतं, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतं. कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? मला माहिती आहे जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाही आहे. आम्ही सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला. डील काय झाली आम्हाला माहिती आहे. कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, पंचेचाळीस पंचे हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? तीन महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडं, मी जाणार आहे. ईडीकडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडीकडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्सकडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ, हे हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येतं. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो, तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके भेदरलेले आहात, एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा, दमनची दारू आणली, ट्रकमधून उडी मारली, कोणाला गुतावलं, माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात. जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा आहे, हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनची आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करीन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीचे विचारले होते, तू आमच्या घरापर्यंत आला. आम्हाला माहित नाही कोणाचं कुटुंब इथं फाईव्ह स्टार, मुंबईला मोर्चा आल्यानंतर कोणाचं कुटुंब फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिलं. माझ्याकडे व्हिडिओ नाहीत, मला जायचं नाही कोणाच्या कुटुंबापर्यंत, सगळे पुरावे माझ्याकडे येतं. तू काय मला, अरे सामान्य माणूस, आम्ही तुकोबाराचे वारकरी आहेत ना, पाय तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकली ना, अशा पन्नास शंभर रेकॉर्डिंग याचे माझ्याकडे येतात. दुसरा त्याच्यावर आरोप आम्ही केलता तेवीस डिसेंबरचा, कोणाच्या सांगण्याहून तू आंदोलन वीस वीस जानेवारीला नेलं, वाचलं सगळं सोळा तारखेचं जे होतं, दहा तारखेला कोणाच्या सांगण्याहून उपोषणाला बसला. तू अपारदर्शक आहेस, तुझ्याकडे अभ्यास नाही, तू विश्वास पात्रता गमावली, पलटी मारली, तू जा कोर्टात माझ्यावर डिफॉर्मेशन कर, सगळे पुरावे देईन. आझाद मैदानात जायचं म्हणजे जायचं, आरक्षण नाही मिळालं तरी जायचं. आणि आरक्षण बोला ना पत्रकार साहेब, तुम्ही साक्षीला होते ना, मिळालं तरी जायचं. कोणाचे शब्द येतं? का पलटी आणली, का पलटी आणली? तुझ्यावर विश्वास नाही आमचा जरांगे, विश्वास नाही माझा तरी नाही. उद्या आता हा म्हणतो हे षडयंत्र आहे, ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे. ट्रॅपचा अर्थ तुम्हाला कालच सांगितलं, ट्रॅप कळतो? ट्रॅप कोण घालतं? अँटी करप्शनचे लोक ट्रॅप घालतात. कोण ट्रॅप घालतं? अँटी करप्शन कोणावर घालतात? ज्यांनी काळा धंदा केला, काळे पैसे कमवले, त्याच्यावर ट्रॅप घालतात. तू काळा धंदा केला का? काय केलं? ट्रॅप काय आहे याच्यात? काय मी आपल्या समोर मांडलं, काय ट्रॅप आहे याच्यामध्ये? तथ्य आहे, सत्य आहे. अजून लोक आले तुझं सांगण्याकरता, अजून लोक आलेले आहेत. तो म्हणतोय ना आज षडयंत्र रचलं जात आहे, षडयंत्र.
जरांगे असं म्हणताय.
जरांगेंवरती जे थेट आरोप करताय ते भ्रष्टाचाराचे आरोप आहेत का आणि पुराव्यानिशी ते मांडता आहात का? कारण अ, तुम्ही मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टींचा उल्लेख केला नव्हता. आता तुम्ही जरांगेंवरती अनेक गोष्टींचे आरोप करताय, त्या संदर्भात काय?
हा, मी मागच्या पत्रकार परिषदेत मी त्यांच्यावर कुठलाही आर्थिक आरोप केला नव्हता. मी सरळ दोन तीन चॅनलला म्हटलं होतं की बा मला माहीत नाही, मला ते काही सांगायचं नाही, काय नाही. माझी विनंती, माझ्यावर माझी विनंती, आता माझी मागणी याच्यातली माझी संपवण्याच्या आधी सांगतो, माझी मागणी आणि आव्हान आहे. माझ्यावर आरोप केले, व्यक्तिगत आरोप केले, बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटी चाळीस लाख रुपये घेतले असे आरोप केले. मी नार्को ॲनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे. तेलगी आणि मी जरांगेवर जे आरोप केले, तुम्ही ज्या डील केल्या, जे जे काही आरोप केले, तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, तुम्ही पण यावं. तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा नार्को ॲनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात. मी तुमच्याशी, तुम्ही माझ्यावर आरोप केले तसे मी तुमच्यावर आरोप केले, मी कधी तयार आहे. तुम्ही सुद्धा या नार्को आणि या सगळ्या चाचण्या कराव्यात.
जरांगे पाटील म्हणतायत आपल्या बोलण्याला फारसं महत्व देण्यासाठी देऊ नये किंवा काय नाही असं ते म्हणतायत.
का म्हणतात ते असं? माझ्या बोलण्याला महत्व देऊ नये. माझ्या मी त्यांना प्रश्नच विचारले होतो ना आपल्या समोर साहेब, म्हणजे माझ्या बोलण्याला मला काय किंमत नाही का? मी मगाशी सांगितलं, ज्या पिटिशनमुळे गायकवाड कमिशन अस्तित्वात आला ते पिटिशन, पिटिशनची कॉपी आपल्याला देतो, ते पिटिशन मी आपण केलं आणि त्या पिटिशनवर गायकवाड कमिशनचं आरक्षण आहे ते ऐकून दाखवलं तुम्हाला. माझ्या बोलण्याला किंमत नका, आमच्या नंतर आलेत तुम्ही, आमच्या नंतर आलेले आहेत, किंमत नका देऊ म्हणजे कशी? तुम्ही आमच्यावर काही आरोप करा, तुम्ही आम असं मी जर तुम्हाला म्हणलं तुमच्यावर काही आरोप केले ते पण ठीक आहे, गल्लीतल्या भांडणात आरोप केले तर ठीक आहे, राज्याने देशाने पाहिलंय माझ्यावर किती गंभीर आरोप केलेले आहेत आणि माझ्या आणि त्यांनी माझ्यावर चाळीस मिनिटं खर्च केलेत साहेब. हो साहेब, त्यांनी माझ्यावर किती मिनिटं खर्च केलेत? चाळीस मिनिटं. का एखादा म्हणायला पाहिजे, पहिलेच वाक्य म्हणायला पाहिजे, कोण आहे ते मला नाही माहिती, की खतम खतम करा. किती खर्च केले, किती बोलला तो, त्याची तळमळ, त्याचं ताळताळ, त्याचा फाळफाळ पाहिला नाही का? उद्या बॉम्ब लागणार आहे, बॉम्ब इथं अकरा वाजता या, बॉम्ब फुटणार इथं.
म्हणजे उद्या परत तुम्ही
मी मी नाही येणार
महाराज महाराज उद्या अकरा वाजता महाराज महाराज उद्या
नाही, काय होणार आहे? कशाबद्दल
उद्या.
अकरा वाजता नेमकं काय होणार आहे?
हा
कशाबद्दल तुम्ही
बॉम्ब स्फोट होणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे?
हा
तुम्ही कशाकडे?
नेमकं काय होणार आहे?
इथं आता तो जो म्हणतो ना षडयंत्र केलं जातं, षडयंत्र केलं, त्याच्या हिशोबाने ते षडयंत्र आहे. आणि उद्या इथं सत्य बाहेर पडणार आहे. जरांगे कसा आहे, जरांगे जे काय आहे ना, जे काय आहे, याचा बुरखा, याचा चेहरा, हा समाज ज्या समाजाने तुला देव केलं तोच समाज समाज एक दिवस अशी परिस्थिती येईन, तुझे सगळे काळे धंदे उघड झाले ना, हा समाज तुला दगड मारीन. ही वस्तुस्थिती आहे. उद्या दिसन तुम्हाला काय आहे काय नाही.
उद्या अकरा वाजता पत्रकार परिषद.
पत्रकार परिषद होणार आहे, पण ते घेणारे लोक वेगळे आहेत आणि ते जरांगेविषयी सत्यता मांडणार आहेत.
तुम्ही आज जे आरोप केले तुम्ही
तुमच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला, काल पाच लोकांना ताब्यात घेण्यात आलं, सगळेच्या सगळे लोक हे नवी मुंबईचे आहेत, त्यांचा एका राजकीय पक्षाशी सुद्धा संबंध आहे. आपल्याला काही कल्पना आहे का, या माणसांना तुम्ही ओळखता का, त्या माणसांचा कुठल्या पक्षाशी संबंध आहे?
मी एक भूमिका अशी मांडली होती की या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला. लॉजिक मांडलं होतं की तर्क मांडला होता, कुणाला झाला फायदा? तर मराठा समाज नाराज आहे आणि तो विशेष करून सरकारवर नाराज आहे. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मतं कुठं जातील, हे कुठं कोणाला फायदा होईल? आणि साहजिकच ज्यांना फायदा होईल, मी ते सुचवलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी सुचवलं आणि लोकांच्या ते लक्षात आलं आणि त्यांना खूप राग आला.
पण आपला
त्या राजकीय हे जे पकडलेले पाचीच्या पाची लोक आहेत ना, एका राजकीय पक्षाचे आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला. असं त्यांनी जा, जा इथं आले माझ्याकडे, ते मला म्हणले चर्चा करायची, आमचे सहकारी काही पोलीस होते, चर्चा झाली, त्यांचं झाटा का जरांगे साहेब तुम्ही तुम्ही उत्तर द्या ना, का मारता बरं? बरं तुम्हाला मारायचं तर मी आव तुम्ही एक काम करा, समोर या, इथं तुम्ही बसा, इथं मी बसतो, इथं आपण दोघं बसू, आणि जर मी चुकलो, माझ्याकडचे पुरावे तथ्यही नसले तर तुम्ही, मी इथं फाशी घेऊन मरतो माझा माझा एकटाच. काही तुम्ही सांगता समाज सांगता ती शिक्षा नाक घासून माफी मागन समाजाची मी, पण जरांगे तुम्ही या, हे आंदोलन भयकलेलं आहे. अरे म्हाताऱ्या माणसाला रस्त्यावर आणून बसा, तुझ्या मागे तरुण यायना ना, का लोक कमी झाले? अंतरावलीची जी सभा लाखोंची सभा होती ती सभा कमी झाली बीडला. आपल्या सगळ्यांना माहिती, पत्रकार बांधवांना, सुज्ञ लोकांना माहिती, वाशीमध्ये किती लोक होते, पोलिसांना आकडा माहिती खरा किती लोक होता. पण कसं आहे आता मराठा समाज आहे बुवा, एवढे लाख लोक आलते, तेवढे लाख लोक आलते, ठीक आहे, आम्हालाही बरं वाटतं, कारण मराठा समाजाला लय मोठं मोठं दाखवलं त्याला बरं वाटतं. खरं अंतकरणात त्याला माहिती किती लोक आलते, किती लोक निघाले होते हे त्यालाही माहिती, किती लोक आले, कमी कमी झाली, तरुण येत नाहीत. मी जी मांडणी केली प्रचंड ट्रोलिंग झालं, पण त्याबरोबर प्रचंड समर्थन सुद्धा मला मराठा समाजातून आलं. महाराज विवेकी भूमिका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक रेकॉर्डिंग्स आलेत, मला अनेक फोन आलेत, अनेक धमक्या आल्या. आणि हे जे आहे पर्टिक्युलर, अहो मी त्या पक्षात का वीस वर्ष त्या मोठ्या साहेबाचा प्रचार केला मी, वीस वर्ष नगरमध्ये दादा भाऊ जाऊन विचारा, माझी विनंती आहे, विचारा, वीस वर्ष तुमचं काम केलं, भाजपच्या विरोधात आमचा संघर्ष आहे, शिवसेनेच्या विरोधात संघर्ष आहे, आणि तुम्ही आम्हाला माणसं मारायला पाठवता, हे फळ देता तुम्ही आम्हाला. तुमचा पाठिंबा आहे त्यांना, कारण तुम्हाला फायदा भेटतो.
पण मग आता
बावस्कर महाराज, तुमच्याकडून उत्तर हवी आहेत. एक तर तुम्ही देहू संस्थानाचा जो काही मागच्या वेळी उल्लेख केलेला होता त्यावर आता देहू संस्थानाने जो काही खुलासा केला की देहू संस्थानाचा आणि बावस्कर महाराजांचा काही एक संबंध नाहीये, त्यावरती तुम्हाला सविस्तर काय सांगायचं आहे? दुसरं, तुम्ही मागच्या वेळी जे काय म्हणाला होतात की जरांगेंच्या कोर टीम मध्ये मी सहा महिन्यापासून कार्यरत आहे, तर जरांगेला भेटायला गेल्यानंतर व्यासपीठावरती तुम्ही जी ओळख करून देताय, मी देहूवरून तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलेलो आहे, त्यावरून आक्षेप घेतला जातोय की जर कोर टीम मध्ये असणारा माणूस स्वतःची ओळख अशी का करून देतोय, यावरती तुम्हाला काय सांगायचं?
हां, तुम्ही उशीर आले का मला वाटतं?
नाही नाही याला जोडून
नाही नाही.
मी आधी
ते माझी रेकॉर्डिंग ऐकली पहिली तुम्ही? माफीची माफीची रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही?
हो हो.
ऐकले
ऐकली आहे.
नाही ऐकली, त्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
ऐकले
कारण तोच एक व्हिडिओ आता दोन तीन दिवसापासून व्हायरल होतोय.
हां, ते पहिला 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 मी सांगतो तुम्हाला
आपण ज्या राजकीय पक्षाचा उल्लेख करता आहे की त्याला फायदा होण्यासाठी, तर नेमका तो पक्ष कोणता हे देखील आपण स्पष्ट केलं तर बरं होईल. कारण तुम्ही म्हणताय की मला यातलं सगळं माहिती, तर माहिती असेल तर ते माध्यमांसमोर उघड केलं तर काय प्रॉब्लेम?
काय झालं, मी त्या पक्षात वीस वर्ष काम केलं आहे.
हा.
वीस वर्ष खूप समर्थन केलं, काम केलं, त्यांचं शेतीमध्ये खूप मोठं योगदान आहे, मला ते आदरणीय आहेत, सगळं खरं आहे. मला दुःख याचं वाटतं की तुम्ही त्यांना पाठिंबा द्या, राजकारण हे चालू आहे, त्याच्यात होतच असतं. पण तुम्ही माझ्यासारख्या माणस म्हणजे मी कीर्तनकार आहे, कुणी नाही जरी म्हणलं तरी मी ऑलरेडी आहेच कीर्तनकार. माझे सगळे नेटवर यूट्यूबवर गावागावात कीर्तन आहे. तर आजही माझ्या सावेडी गावानं आमच्या तिथं सगळे आमचे चॅनल बोर्डून पत्रकार परिषद घेतली की आमच्या महाराजांवर कोणताही विनयभंग बलात्काराचा गुन्हा झालेला नाही. गेल्या वीस वर्षापासून ते आमच्या गावात कीर्तन करतात आणि याही पुढे ते माझ्या गावाने माझ्यावर प्रेम दाखवलं, पत्रकार परिषद घेतली. देहू संस्थांचं तुमचा प्रश्नाचं उत्तर मी देतो. भंडारा डोंगर जे आहे ते देहूपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे आणि तुकोबाराती जीवनाचा अविभाज्य घटक आत्मा तो आहे. त्या भंडारा डोंगरावर जगद्गुरू तुकोबारायांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला खेटून, एकदम खेटून, मंदिराला खेटून माझी संस्था आहे. सतरा गुंठे ज्या ज्या उतार्यावर तुकोबारायांचं नाव आहे, माझं भाग्य आहे, मी समजतो की त्याच उतार्यावर तिथं तुकोबारायांनी मला जागा दिली, त्याच उतार्यावर सातबाऱ्याच्या उतार्यावर माझं नाव आहे. माझी संत तुकाराम ज्ञानपीठ भंडारा डोंगर पुणे अशी स्वतंत्र संस्था आहे. विद्यार्थी घडवणे, सांभाळणे हे मी काम करतो, स्वतः काम करतो, ते जगजाहीर आहे. पुस्तकांचा तुकोबारायांच्या संत वाचनाचा प्रचार प्रसार करणं, मराठीत दहा पुस्तकं लिहिली आणि इंग्रजीमध्ये एक तुका सेज नावाचं पुस्तक तुकोबारायांच्या क्वालिटीजवर पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हा मला बावळटकर म्हणतो, तू दहा पुस्तकं तरी तुझ्या आयुष्यात वाचली का? दहा पुस्तकाचं लेखन मी केलं, मी काय पागल माणूस आहे का? मला मला कळत नाही का आता हे मी बोलल्यानंतर काय होणार आहे, पोलिसांना माहिती आहे काय होणार आहे, पण मी सत्य बोलण्याचं धाडस दाखवलं. त्यांचा देहू संस्थान जे जिथं तुकोबारायांचं मंदिर आहे, शिळा मंदिर आहे किंवा ते जे आहे त्याचा माझा काही संबंध नाही. तिथं फक्त ती तुकोबारायांचे जे वंशज आहेत मोरे, ते सगळे ट्रस्टी अध्यक्ष वगैरे बरोबर आहे त्यांचं, त्यांना मी सहमत आहे. पण त्यांना माझी विनंती आहे की तुकोबारायांचे अभंग तिथं बदलले गेले, त्याच्यावर पण आपण भाष्य करायला पाहिजे ना. कालवनी विष केला अमृताचा नाश तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायांच्या देखत तुकोबारायांच्या अभंगामध्ये भेसळ झाली, आताही तुमच्या देखत भेसळ झाली, तर तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. आपण बोलत नाही.
आपण बोलावं, माझा संबंध नाही, पण आपण देहू संस्थांना माझी विनंती आहे की या जरांगे पाटलाच्या समोर ह्याची दान देगा देवा हा अभंग बदलण्यात आला, बदलून त्याच्यावर कीर्तन करण्यात आलं. माझा आक्षेप आहे, आपणही उत्तर द्यावं. आपल्याला मान्य आहे काही? आणि मग मान्य असेल तर गाथेमध्ये ते लिहून काढा, हिची दान देगा देवा मराठ्याला आरक्षण मिळावा, मराठ्याला आरक्षण मिळावा. मी ह्या मताचा आहे. आम्ही सोळा अठरा वर्ष घातलेत, पण आम्ही गाथ्यात आणि अभंगात लिहिलं नाही ते. आम्ही आमचं स्वतंत्रपणे मांडलेले आहे मत. ते गाथ्यात आणि अभंगात बदल करण्याचा कोणालाही अधिकार नाही.
कोर टीमचा दुसरा प्रश्न माझा, कोर टीम मध्ये तुम्ही सहा महिन्यापासून जर कार्यरत आहात तर तुमची तुम्हाला जरांगेला ओळख का करून द्यावी लागते? तो एक जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
हा, त्याचं आज सांगतो तुम्हाला असं, मी जरांगेचं असं हे डोकं असं आहे, मी जरांगेच्या समोर नाही, आपण नीट पाहावं. आणि जरांगे असं पाहतायत, मी जरांगेच्या ह्या ह्या बाजूला आहे. मी जरांगेंच्या का सांगितलं त्यांच्या कानात का बाबा मी बारसकर महाराज, कारण ते माझ्याकडे पाहतच नव्हते, ते झोपलेले होते ना ते असे, त्यांचं तोंड कुठं होतं आपण पहा चॅनलवर सगळं, त्यांचं तोंड तिकडं होतं. मला त्यांना आणि त्यांची ज्यावेळेस ते त्यावेळेस मला सांगावं लागलं त्यांना, डोळे झाकलेले होते त्यांचे, मग त्यांनी डोळे उघडले आणि मग ते बोलले. तुम्ही ऐकलं असेल त्याच रेकॉर्डिंगमध्ये एक ऐकलं असेल साहेब, ते म्हणले आलात पंधरा दिवसातून, एवढं तर ऐकलं असेल. हो साहेब, आलात पंधरा दिवसातून हे तर ऐकलं असेल. हा, सोळा तारखेच्या सोळा तारखेपर्यंत काही कामच नव्हतं ना अंतरावलीत. अध्यादेशमध्ये क्लिअर कट लिहिलं होतं सोळा तारीख किंवा सोळा तारखेच्या नंतर अध्यादेश तिची आधी मसुदा आहे, अधिनियमाचा मसुदा अंमलात येईल. मग मध्ये काय काम आहे अंतरावली? आम्हाला काही कामधंदे आहेत नाही घरचे, कीर्तन येतं, प्रवचन येतं, ती एवढं तर ऐकलं असेल आपण पंधरा दिवसातून आलात. आपण आत्ता रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं की महाराज तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही या आंदोलनाला आपल्याला दिशा द्यावी लागन, मनोज दादाचे प्राण वाचावं लागतील, सगळ्या गावकऱ्यांनी माफी मागितली, मला पुरावा दिला आपल्यासमोर, याच्यापेक्षा काय बोलू. आणि मी नार्कोचं आवाहन केलेलं आहे जरांगे पाटलांना, आणि मी पण तयार आहे.
पण जरांगेंचं आव्हान हे पेड होतं, आंदोलन पेड आंदोलन जे होतं जरांगेंचं हे पेड होतं, त्यांच्या मागे कुठली नेमकी राजकीय शक्ती होती याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये जे आपण म्हटलात.
एक गोष्ट अशी आहे की तिथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांचे आणि यांचे बरे संबंध होते, आता आहेत का मला माहीत नाही, कारण ते आताच आजच कळलंय का ते ह्या दिशेला गेलेले आहेत, माहीत नाही अजून पुढं काय आहे, पण त्यांचे आणि त्यांचे संबंध होते आणि संबंध असल्यानंतर माणसं त्याप्रमाणे काम करतात, असं आहे माझा तर्क आहे. माझ्याकडे काय हे नाही काय असं.
पण मागच्या वेळेला असाच एक प्रश्न राजेश टोपेंना पण विचारण्यात आला होता, तेव्हा ते असं म्हणाले की माझ्या गावातून ते आंदोलन आणि ते यात्रा जात होती, त्यामुळे जसं इतर लोकांना आम्ही जेवण घालतो तसंच आम्ही जेवण घातलं, त्यापेक्षा जास्त माझं काही योगदान नाही असं.
मग आपण
आता ते राजकीय उत्तर असतात, राजकीय लोकांचे उत्तर हे राजकीय असतात.
त्यांच्या पण बरोबर आहे त्यांचं, आमच्या इथून सगळ्याच लोकांनी जेवू घातलं, जे जे आमदार होते सगळ्यांनी जेवू घातलं, परंतु असं काय असू शकत नाही. संबंध असल्यानंतर माणसं गुप्त मिटिंग घेतात, फोन होतो, सगळं होतं, सगळं होतं.
भुजबळांपासून सगळ्यांनी आरोप केले होते ज्यावेळेला ही हे आंदोलन सुरू होतं त्यावेळेला की इतक्या मोठ्या मोठ्या इतक्या गाड्या, इतके हे सगळे जेसीबी, फुलांची उधळण, या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यासाठी पैसा येतो कुठून?
जरांगेंचं असं म्हणणं आहे,
असं आहे, आता आपल्या लक्षात आलं असन, आता जी सी पी राहिले नाहीत, आता ते मोठाले हार, ते फुलं ते राहिले नाहीत. कुठे पाहिले का आपण? पाहिले का? नाही. का नाही? आंदोलनाची ते लोकांच्या लक्षात आलं हे गडबड आहे. आणि पहिलं जे तुम्ही मांडला मुद्दा की सर्वसामान्य मी त्या पाहिले, काही काही गरीब घरातील शेतकऱ्याच्या माय मावल्या छोटे छोटे हार करून घेऊन यायच्या, ती त्यांचे स्वतःच्या कष्टाची होती. पण जे एवढे मोठाले हार, मोठाले जे सी पी, आणि आमच्याकडे अशा काही हे आहेत की तुम्ही असं करा, हार आणा, जे सी पी आणा, गुलाल आणा, अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
मला माझा एक प्रश्न होता, संभाजीराजांचे नाव पैसे खाल्ले, ट्रकवरून उडी मारली, एकाही गाडीवर नंबर नाही, तर हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय नेमकं? जे कार्यकर्ते का?
ते नार्को टेस्टमध्ये येईल ना लक्षात. नार खूप येतं माझ्याकडे लय यादी. एका सोनाराला पुण्यातून उचलून आणलं, कुणी आणलं, त्याच्याकडून पैसे घेतले, नार्को टेस्ट केली काही सगळं बाहेर येईल.
तुम्ही जे आरोप केले त्या कधीच्या घटना आहेत सगळ्या? तुम्ही जे आरोप केले आता
हा, ते सगळ्या नार्कोमधूनच बाहेर येतील.
नाही नाही कालावधी हा आता गेल्या चार महिन्यातला आहे का?
नाही नाही, कधीच्या घटना आहेत? आंदोलन उभं झाल्यानंतर किंवा आंदोलनाच्या आधीच्या घटना आहेत, तेवढं तरी क्लिअर.
म्हणजे लाठीचार्जच्या आधीच्या म्हणता का?
हा, लाठीचार्जच्या आधीच्या
लाठीचार्ज आधी,
जे काही तुम्ही आरोप करताय, जे
लाठीचार्जच्या नंतर?
आधीच्या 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 आधीच्या
काही आरोप करताय ते आधीचे आहेत.
त्यां
काही आंदोलनातल्या पण आहेत ना.
मला चार पक्षातून तुम्हाला बाहेर काढण्यात आलेलं आहे.
तुमचीच लोक आणि तुमचेच सगळे जे आहेत ते ते समोर आणतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
तुमच्यासोबतचीच काही लोक आणि हे सगळे समोर येतील आणि ते स्पष्टता देतील. आळंदी, बँगलोर, संभाजीनगर पासून सगळ्या गोष्टी बाहेर येतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढे ते असं म्हणतायत की असल्या भंगार लोकांना मी उत्तरही देत नाही.
आळंदी, बँगलोर, माझी आत्ता इथं पोलीस पण येतं, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी असन त्यांना आपण बोलवा. नऊ वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, नऊ वर्षापूर्वी बोलवा, तपासणी करा. तपास मी तपासायला जा, मी तपासाच्या पुढे गेलो ना. मी नार्को ब्रेन अनालिसिस आणि लाय डिटेक्टर हे माझ्या परमिशनशिवाय होत नाही, ज्याला त्याला परमिशन द्यावं लागते. मी देतो ना परमिशन, घ्या ना माझं, तुमच्या समोर घ्या. मीडिया तेलगी कसा बोलला होता, आपले व्हिडिओ जर यूट्यूबवर काढा, कसा तेलगी पोपटावानी बोलला होता, असा पोपटावानी बोलन नार्को केली तर.
प्रहार पक्षातनं काढण्यात आलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि त्याच पक्षातल्या एका पाटील नावाच्या
तुमच्यावर आरोप केलेले आहेत की तुम्ही विनयभंग केलेला आहे, त्याविषयी काय सांगा?
मग गुन्हा का नाही दाखल केला माझ्यावर? का नाही केला? अहो मग हे काल का थांबा थांबा हे हे मला मला एक सांगा मला एक सांगा माझा असा आरोप आहे की तुम्ही हे परवा का नाही सांगितलं? मी पत्रकार परिषद घेतल्यानंतरच मी इतका वाईट ठरायला लागलो, मी इतका नालायक ठरायला लागलो की जगातले सगळे अपराध मीच केलेले आहेत. पत्रकार परिषद घेतल्यानंतर बरं का, आधी नाही. आधी आहे का सिंगल स्टेटमेंट दाखवा, ह्याने असं केलं त्याने तसं केलं. अरे कोण ब्लॅकमेलर आहे, कोणाचे पैसे कुठे गेलेत? माझ्याकडे सगळे सगळे माझ्याकडे.
पण मग बच्चू कडू यांच्याशी तुमचा काही संवाद झाला का त्या दिवशी? पत्र परिपत्रक बाहेर काढलं, तुम्हाला पक्षातून काढून टाकण्यात आलं.
नाही, मी नाराज झालो त्यांच्यावर. संकटाच्या वेळी उभा राहायला पाहिजे माणसाने, ते नाही राहिले, बस याच्यापेक्षा नाही काय.
जरांगेशी ज्यावेळी सरकारचं शिष्टमंडळ चर्चेसाठी जात होतं त्यावेळी जरांगेंनी सचिवांची जात काढली होती असा एक तुम्ही आरोप केलेला होता. तर ते माध्यमांच्या समोर सांगायची नेमका हेतू काय होता आणि त्यावरती तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, त्या दिवशी जे काही मी घडलं, ऐकलं, ते पाहिलं, ते आपल्यासमोर मांडलं. जात तर जातीसाठीच भांडण चाललंय ना. आता आम्ही कशासाठी बसलोय, कोणते दाखले मिळाले? प्रत्येकाला जाती इथं बसलेल्या भारतामध्ये असलेल्या प्रत्येक माणसाला काही ना काही जाते, त्याच्यामुळे काय असं. आणि त्या ठिकाणी विशेष करून तो वाद आहे. काय झालं, आमच्यावर आरोप केला होता की अमुक अमुक जे सेक्रेटरी आहेत तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका, ते असे येतं, ते आपले काम करणार नाहीत, ते अमक्या अमक्या जातीचे येतं. आणि मग त्यांच्याशीच तुम्ही चर्चा केली असं मी त्या दिवशी म्हणलो. भावनेच्या भरात मी त्या दिवशी जातीचा उल्लेख केला, पण केला जे आहे तेच मांडलेले.
जरांगेच्या उपोषणावेळी तुम्ही पाणी घेऊन गेलेला होता, त्यावेळेस तुम्ही म्हणला होता की मी तुकारामाचा आदेश घेऊन आलेलो आहे पाणी घेऊन.
हां,
नेमका आदेश म्हणजे काय?
तुका म्हणे माझं धाडिले नाही रोपा. अहो, जीव वाचवणं संतांचं काम आहे. ज्याचा जीव चाललाय, जो मृत्यूच्या याच्यामध्ये टोकापाशी आहे, त्याचा जीव वाचवणं संतांचं काम आहे ना, आहे का नाही? तेच मी सांग, तुकाराम महाराजांचा आदेश आहे ना बाबा हो. आत्महत्यारा तो विषयाचा लोभी, आत्महत्या करू नये. मरण जो माघे गाढवाचा बाळ, तुकोबाराचे अभंग येतं. मृत्यू हे शरीर फार अमूल्य किमतीचे शरीर आहे, हे शरीर राहिलं पाहिजे, हे शरीर टिकलं पाहिजे, याच्यातून आपल्याला आपला उन्नती, आपला इच्छित आपला जो प्रवास आहे मोक्ष मिळाला पाहिजे, असं साध म्हणून त्यासाठी आपण हा आदेश आहे तुकाराम महाराजांचा.
तुम्ही या आंदोलनाच्या सगळ्या चळवळीमध्ये आधीपासून सक्रिय आहात. बच्चू कडू हे सुद्धा जरांगेंच्या वारंवार संपर्कात होते, तुम्ही त्यांच्या पक्षाचा एक भाग होता. तर बच्चू कडूंशी तुमचे कशा प्रकारचं?
हां.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.